Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
ग्रामस्थांचा सक्रिय सहभागातून होणार गाव समृद्ध. कामती खुर्द येथे सिने अभिनेते संदीप पाठक व शिवाली परब यांचा उत्स्फूर्त सहभाग. मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे आज मुख्यमंत्री समृद्ध गाव अभियान अंतर्गत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानाचे स्टार प्रचारक सिने अभिनेते संदीप पाठक आणि अभिनेत्री शिवाली परब यांनी गावाला भेट देत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. या भेटीच्या निमित्ताने ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक नृत्य, पुष्पवृष्टी आणि भव्य मिरवणुकीतून दोन्ही कलाकारांचे जंगी स्वागत करण्यात आले. ग्रामस्थांचा उत्साह आणि सहभाग पाहता संपूर्ण गावात उत्सवाचे वातावरण होते. कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन श्री दीपक दादा माळी यांनी स्वागतपर भाषणात युवक, महिला व नागरिकांनी अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना सिने अभिनेते संदीप पाठक व शिवाजी परब यांनी सांगितले की मुख्यमंत्री समृद्ध गाव अभियान हे शासनाचे अभिनव उपक्रम असून ग्रामस्थांच्या सहकार्यातूनच गावाचा कायापालट शक्य आहे. या अभियानातून राज्यस्तरावर पाच कोटी रुपयांचे तर विभाग व जिल्हा स्तरावर लाखो रुपयांचे बक्षिसे मिळू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने योगदान देऊन गावाच्या विकासासाठी पुढे यावे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी अभियानाची प्रशासकीय व्याप्ती व महत्त्व स्पष्ट केले. यावेळी गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी विजयकुमार देशमुख, गट शिक्षणाधिकारी अविचल महाडिक, महिला व बालकल्याण अधिकारी सुवर्ण जाधव, सरपंच सविताताई किरण माळी, उपसरपंच दीपक काटकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात पाच टक्के दिव्यांग खर्च लाभार्थ्यांना धनादेश वाटप, दहा टक्के महिला व बालकल्याण निधीतून अंगणवाड्यांना वजन काटे, घरकुल लाभार्थ्यांना जागेचे उतारे यांचे वितरण करण्यात आले. तसेच सीएसआर फंडातून मदत करणारे श्री शरद धावड आणि I D B I बँकेचे व्यवस्थापक शुभम अनारसे यांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी अभियानाअंतर्गत राबवण्यात येणारे वृक्ष लागवड, स्वच्छता उपक्रम, सोलार ऊर्जेचा वापर या उपक्रमांची प्रत्यक्ष पाहणी केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदर्शन तरुण मंडळ, जिव्हाळा भजनी मंडळ, दाजी काका गोडबोले विद्यालय, श्री परमेश्वर आश्रमशाळा, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, शिक्षक, ग्रामपंचायत कर्मचारी व तालुका प्रशासन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश माळे व गणेश भंडारे गुरुजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक गटविकास अधिकारी विजयकुमार देशमुख यांनी केले. Bureau report, press media news, Mohol.
आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द या स्वच्छ गावामध्ये आलेलो आहोत आम्ही.
येस.
आणि आम्ही एवढे उत्साही आहोत कारण गावकऱ्यांनी एवढं उत्साहात स्वागत केलेलं आहे. म्हणजे अं, पुरुष, स्त्रिया, म्हातारे कोथारे, लेकरं, बाळ सगळ्यांनी जंगी स्वागत केलंय. आणि आता आम्ही उत्सुक आहोत की एकतर आम्हाला शाळा खूप आवडली आहे, हे प्राथमिक विद्यालय आवडलेलं आहे, पण त्याबरोबरच गावकरी मंडळी एकत्र येऊन कुठलं कुठलं काम करतायत, म्हणजे सोलारचं काम असेल, त्याच्यानंतर स्वच्छता असेल, महिला सक्षमीकरण असेल बाबा, तर ते आम्ही बघण्यासाठी एक्साइटेड आहोत, उत्साही आहोत.
महिला सशक्तीकरण.
शिवाली, तुला काय वाटतं?
नाही, म्हणजे आता आम्ही बरीच गावं फिरतोय, त्यातलं हे गाव आहे कामती खुर्द. या गावात आलेलो आहोत आणि कॉम्पिटिशन म्हणायला जोरात चाललेली आहे. आणि अं, मी असं ऐकलंय की अं, वसुंधरा योजनेत हे गाव पहिलं आलेलं आहे आणि या योजनेअंतर्गत आणि अं, माझ्या शुभेच्छा आहेत कामती खुर्द गावाला की तुम्ही या स्पर्धेतही, या योजनेतही पहिले यावेत. <laughs> आणि बघूयात, let's see, अजून फिरायचंय.
वा वा.
शाळा तर आवडलेली आहे आम्हाला. काय म्हणता आता?
अरे, खूप आवडलेली आहे आणि पुन्हा आम्हाला असं नॉस्टॅल्जिक झालेलं आहे, शाळेतले दिवस आठवलेले आहेत.
शाळेचं
आणि इथे खडू आहे, फळा आहे, कारण आत्ताच्या ह्याच्यामध्ये खडू फळा बघायला मिळत नाही, पण ते डिजिटल सुद्धा आहे आणि खडू फळा सुद्धा आहे, असं दोन्हीचा अं, संगम या ठिकाणी बघायला मिळतो.
डिजिटल डिजिटल मिश्रण आहे.
अपार्ट फ्रॉम कॅमेरा तुमच्या दोघातली केमिस्ट्री करा ना माझ्या शाळेत असे छोटंसं काहीतरी करत आपण तुम्ही आणि पुढे पण बोलताना असंच ठेवा, अरे तुला काय वाटतं, कसं वाटतंय वगैरे, असं एक कम्युनिकेशन
हो हो, चालेल.
हो हो,
अपार्ट फ्रॉम कॅमेरा.
अगं चला ग, भर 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 भर, लता, कुमुद, आका, छबू, छाया, मीना, मती, मंगी, सुची, कल्पी. अगं तुम्हाला कळली का बातमी? नाही. मथुरा वंश तुम्हाला, छबू आत्या तुम्हाला, सविता ताई तुम्हाला, कोणालाच नाही कळली, फक्त मग आपल्याला कळली. आता काय करू बाई?
हा हो, आपल्या कामती खुर्द गावाला म्हण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचं पहिलं पारितोषिक मिळालंय म्हण पाच कोटीचं. आणि ऐका, स्वतः गोरे साहेब देवा भाऊ आपल्या गावामध्ये समध्याला भेटायला येणार आहेत. ते येणार आहेत कळल्यापासून माझ्या म्हणजे मनामध्ये नुसतं कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. भुजबळ साहेब पाच कोटीचा चेक कसा देतील, किती शून्य असतील आता माय. आणि मग तिकडनं फोन आला की गावात तर येणार आहेतच, पण तुमच्या समध्या गावकऱ्यांना स्पेशल विमान सोलापूरमध्ये पाठविलेलं आहे आणि विमानात बसून मंत्रालयात बोलविले. तर कामती खुर्द म्हणलं एक इबलीस पोट वरच्या पायरीवर चढलं विमानाच्या आणि ते म्हणलं, आत्या समजा आपण या विमानामध्ये बसलो आणि हे विमान वरती गेल्यानंतर बदकन खाली पडलं तर? वहिनी ह्याच्यासाठी नवस केलता ह्याच्या आईने. मागच्या महिन्यात आलं हे कामती खुर्दच्या आपल्या गावातल्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात, तिथं समध्या बायकाच्या मांडीवर बसू बसू म्हणायला, काकू तुमच्या कपाळावरच कुंकू पुसू. निव्वळ मेला बापावर गेले. विमानाचे बेल्ट लावले काचकावून भुजबळ साहेब म्हणले चला आता करकचून धरा शिटांना, विमान टेक ऑफ व्हायले. सविताताई सुद्धा म्हणले आता बायकांनी अजिबात कुजबुज करू नका. विमान टेक ऑफ होताना ननंद आणि भाऊजीचे भांडण सुरू झाले, तुझी खुर्ची मऊ का माझी खुर्ची मऊ. विमानात सुद्धा खुर्चीसाठी संघर्ष सुरू झाला. आणि मग त्या विमानाने अख्ख्या कामती खुर्द गावाला घेऊन झेप घेतली मंत्रालयाच्या दिशेनं एकदम.